कोजागिरी पौर्णिमेनिमित्त युवक नेते अमित डोंबे यांच्याकडून संगीतमय संध्या आणि अल्पोपहाराचा आनंद उत्सव. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्र उत्सवाचा उत्साह पाहायला मिळत असताना कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी युवक नेते अमित डोंबे मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून एक संस्मरणीय संगीतमय संध्या व अल्पोपहार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमात प्रभागातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. ज्येष्ठ नागरिक, युवक कार्यकर्ते तसेच महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती हीच या कार्यक्रमाची खासियत ठरली. महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक खुले व्यासपीठ आणि सांस्कृतिक वातावरण उपलब्ध करून देण्याचा डोंबे यांचा हेतू या उपक्रमातून सफल झाल्याचं दिसून आले. या सांस्कृतिक कार्यक्रमात भोंडलासारख्या पारंपरिक खेळाचाही समावेश करण्यात आला होता. भोंडला हा पश्चिम महाराष्ट्र व कोकणात प्रचलित असलेल्या स्त्रियांच्या सामुदायिक खेळाचा प्रकार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात संध्याकाळी अंगणात पाटावर हत्ती काढून त्याची पूजा करत महिलांमधील एकात्मता आणि आनंद व्यक्त करणारा हा खेळ खेळला जातो. या उपक्रमामुळे महिलांनी पारंपरिकतेशी नातं जपतानाच एकमेकांशी संवाद आणि स्नेह वृद्धिंगत केला. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू असताना अमित डोंबे यांनी प्रभागात सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून जनतेशी थेट संपर्क सुरू केला आहे. गणेशोत्सव, नवरात्र आणि आता कोजागिरी यांसारख्या सणांच्या निमित्तानं विविध उपक्रम राबवून त्यांनी प्रभागातील नागरिकांचं लक्ष वेधलं आहे. या उपक्रमामुळे युवक नेते अमित डोंबे व समाजसेविका अदितीताई डोंबे यांनी जनतेच्या मनात एक सकारात्मक छाप पाडली असून नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही एक साखर पेरणी मानली जाते. प्रभागातील महिलांकडून आणि ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यानं येत्या काळात त्यांच्या सामाजिक कार्याला आणखी गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या कार्यक्रमाला प्रणितीताई भालके, अमृतताई परिचारक, अमर पाटील, समाजसेविका अदितीताई डोंबे, श्रीमती सुलोचना डोंबे, विशालाक्षीताई पावले, रोहिणीताई मुम्माने, ऋतुजा डोंबे, निकिता डोंबे, पल्लवी घाडगे, संगीता जाधव, अमृताताई अटकले, पल्लवी डोंबे, वैष्णवी डोंबे यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाच्या समारोपप्रसंगी प्रणिताताई भालके, अमृता परिचारक आणि अमर पाटील यांनी या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करत आदितीताई डोंबे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले.